गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, एकूण 490 पदाकरिता गट क आणि गट ड या पदाकरिता, यामधील जे सर्वात महत्वाचं पद आहे औषध निर्माता अधिकारी फार्मसी ऑफिसर, त्यामधील जो सिलेबस आपल्याला आता अपडेट झालेला आहे, नवीन सिलेबस महानगरपालिकेमार्फत डिक्लेअर करण्यात आलेला आहे. औषध निर्माता अधिकारी तांत्रिक विषयाचा Technical Syllabus, ते तुम्हाला संपूर्ण टेक्निकल आणि नॉन टेक्निकल मी तुम्हाला या ठिकाणी डिटेलमध्ये टॉपिक लिस्ट सांगणार आहे. त्याकरिता काय करायचं आहे, तुम्हाला एकतर स्क्रीनशॉट काढू शकता किंवा नोटबुकमध्ये नोट डाऊन करू शकता, ती वेळ तुम्हाला दिली जाणार आहे. आणि सर्वात महत्वाचं आहे नॉन टेक्निकल सिलेबस तर आहे, परंतु टेक्निकल महत्वाचं आहे, कारण तुम्हाला जो प्रश्न आहे 60 प्रश्न आहेत, 120 गुणांकरिता जो वेटेज आहे जास्त असल्या कारणाने आपल्याला सिलेबस माहिती असणं गरजेचं आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण जर नवीन चॅनलला असाल, लाईक काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, शेअर करायचा आहे, आपला व्हिडिओ लाईक पण करायचा आहे. ओके, त्या अगोदर तुम्हाला महत्वाची जी सूचना आहे, कल्याण डोंबिवली मनपा बॅच 2025 करिता अकॅडमीमध्ये कालपासून स्टार्ट झालेले आहे. तांत्रिक विषयासहित सर्व विषयाचे लेक्चर बेसिकपासून घेतले जाणार आहेत. यामध्ये तुम्हाला तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव, PYQ, MCQ चे टॉपिक वाईज घेतले जाणार आहेत. टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. या बॅचचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल, जॉईन करायचे असेल तर 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांचा बी फार्मसी झालेला आहे किंवा बॅचलर ऑफ फार्मसी किंवा एम फार्म झालेला आहे, मास्टर ऑफ फार्मसी, त्या विद्यार्थ्यांकरिता हा फॉर्म भरता येणार आहे फार्मसी ऑफिसरचा. ओके, आपला जास्त वेळ न घेता जे सिलेबस दिलेला आहे तो आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे की औषध निर्माता फार्मसिस्ट याकरिता जो सिलेबस दिलेला आहे यामध्ये फर्स्ट पॉईंट दिलेला आहे general knowledge. Okay, general knowledge म्हणजे सामान्य अध्ययन, सामान्य ज्ञान, काय म्हणतो आपण जीके किंवा जीएस त्याला म्हटलं जातं. यामध्ये वेगवेगळ्या विषयांचा पण समावेश असणार आहे. त्यानंतर आहे महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट. कुठला? दोन ऍक्ट आहेत, एक नागपूरचा आहे आणि एक मुंबईचा पण आहे. तुम्हाला दोन्ही ऍक्ट संदर्भात मी क्लासमध्ये घेणार आहे. दोन्ही लँग्वेजमध्ये असणार आहे, मराठीमध्ये पण घेणार आहे आणि इंग्लिशमध्ये पण असणार आहे, त्यामुळे तुम्हाला लँग्वेजचा कोणताही प्रॉब्लेम राहणार नाही. त्यानंतर आहे जनरल फार्माकोलॉजी असेल, यामध्ये टाइप्स ऑफ ड्रग्स आहे, जनरल क्लासिफिकेशन ऑफ ड्रग्स हे पण आपल्या क्लासमध्ये घेतलं जातं. याचे सिलेबस आहे, PYQ, MCQ आपल्याकडे अवेलेबल आहे, टेस्ट सिरीज आहे, नोट्स आहेत, त्यामुळे तुम्हाला याचा नक्कीच लाभ होणार आहे. त्यानंतर आहे ड्रग डोसेस फॉर्म्स आहे, बायो अवेलेबिलिटी आहे, इंडिकेशन असणार आहे, कॉन्ट्राइंडिकेशन आहे, adverse drugs, psycho pharmacology आहे, कार्डिओव्हॅस्क्युलर फार्माकोलॉजी आहे, फार्मसी एपिडेमॉलॉजी. याचे नवी मुंबईमध्ये पण फार्मसी ऑफिसर करिता हाच सिलेबस दिला होता, हे टॉपिक लिस्ट होती, याचे पूर्ण लेक्चर कंप्लीट झालेले आहे. तर आपण काय करणार आहोत, कालपासून काय झालेलं आहे याचं पहिल्या टॉपिक पासून नवीन लेक्चर स्टार्ट झालेले आहे, ते फक्त ऍप मध्ये आहे. त्यानंतरचा पॉइंट आहे डेंटल फार्माकोलॉजी आहे, इंडियन फार्माकोपिया आहे, ब्रिटिश फार्माकोपिया, फार्मसी ऍक्ट 1948 चा आहे. ओके, या ऍक्ट मध्ये काय दिलेलं आहे, आर्टिकल आहे, ते पूर्ण पूर्ण आर्टिकल आपण पाहणार आहोत, कारण तुम्हाला आउट ऑफ बॉक्स जो ऍक्ट आहे त्या बाहेरचे प्रश्न विचारले जात नाहीत. त्यानंतर आहे ड्रग्स अँड कॉस्मेटिक ऍक्ट आहे 1940चा अँड अमेंडमेंट्स. त्यानंतर तुमचा जो एफडीए डिपार्टमेंट आहे, फार्मसी असेल किंवा फूडचं, त्याचं फूड अँड ड्रग ऍडमिनिस्ट्रेशन जे आहे ते त्याविषयी आपण डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन पाहणार आहोत. त्यानंतर ड्रग स्टोरेज असेल, लॉजिस्टिक आणि इन्व्हेंटरी मॅनेजमेंट आहे, आणि जो तुम्ही एक्सपिरियन्स घेतला असेल किंवा MR म्हणून काम केलं असेल, रोल ऑफ हॉस्पिटल फार्मासिस्ट नेमका काय आहे ते बघायचं आहे. त्यानंतर कम्युनिटी फार्मसी असेल, गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेस आहे ज्याला आपण GMP बोलतो, ते पण अभ्यासाला आहे. Disinfectant and their concentration use in pharmaceutical and hospital. आणि त्यानंतर जे दोन पॉईंट आहे EDL and ECL list, त्यामध्ये standard list of drugs and consumable required to run hospital. And last point दिलेला आहे बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट रूल. हे पूर्ण जो सिलेबस आहे जुना सिलेबस आहे, त्यामुळे काही नवीन यांनी काही दिलेलं नाही, तो सगळं आपल्याकडे काय आहे डाटा रेडी आहे. टेस्ट सिरीज पण 25 असणार आहेत, त्यानंतर ई बुक नोट्स असणार आहेत, प्रिंटेड नोट्स अवेलेबल नाहीये. ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची नाही, फक्त नोट्सच हवे आहेत किंवा फक्त टेस्ट सिरीजच जॉईन करायची आहे, ऑनलाईन टेस्ट सिरीज पण आपल्याकडे अवेलेबल आहे. फक्त तुम्हाला काय करावं लागणार आहे, आपल्या मार्फत तुम्हाला दिलं जाणार आहे, तुम्हाला ऍप डाउनलोड करावं लागणार आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ऍप मधून तुम्हाला 250-300 काहीतरी कमी किंमत आहे ते तुम्हाला परचेस करता येणार आहे. आता हा जो सिलेबस तुम्हाला सांगितलेला आहे कोणता होता, टेक्निकलचा. आता नॉन टेक्निकल तुमचा 60-40 अजून त्यांनी काही दिलेलं नाहीये. नवी मुंबई महानगरपालिकेमार्फत जो सिलेबस दिलेला आहे, त्यांचं जे परीक्षेचं स्वरूप आहे त्यामध्ये काय केलेलं आहे त्यांनी, परीक्षेचा पॅटर्न दिलेला आहे. तर आपण जे विषय आहे कोणते नॉन टेक्निकलचे, तर यामध्ये मराठी 10 मार्काला आहे, त्यानंतर इंग्लिश विषय आहे तो 10 मार्काला आहे, बरोबर आहे. त्यानंतर तिसरा विषय दिलेला आहे तुम्हाला मॅथ आणि रिझनिंग. त्यानंतर आहे चौथा जीके आणि जीएस. यामध्ये कोणकोणत्या विषयाचा समावेश होतो तुम्हाला 10वी 12वी पर्यंत फक्त बेसिक करायचं आहे. स्टेट बोर्डचे बुक जरी रेफर केले किंवा आपला क्लास जरी केला तुम्ही तरी सफिशियंट आहे. याच्या नोट्स प्रिंटेड आहेत. प्रिंटेड नोट्स तुम्हाला जर मेंटरशिप बॅच ANM JNM असेल फार्मसी किंवा रेग्युलर बॅच मध्ये तुम्हाला फक्त ई बुक मध्ये दिली जाणार आहे. जर मेंटरशिप बॅच जॉईन केली तर या विषयाचे तुम्हाला घरपोच नोट्स मोफत स्वरूपामध्ये दिल्या जाणार आहेत. तर मराठी विषय 10 प्रश्न आहेत 20 गुणांकरिता, इंग्लिश 10 प्रश्न आहेत, जीके जीएस 10 आणि मॅथ रिझनिंग 10 असे 40. आणि जो टेक्निकल तुमचा आहे तो 60 प्रश्न, म्हणजे 60 आणि 40 100 प्रश्न 200 गुणांकरिता पेपर अरेंज केला जाणार आहे. आणि या परीक्षेमध्ये सर्वात महत्वाची जी बाब आहे, त्यांनी अगोदरच नॉर्मलायझेशन तर आहे, परंतु ग्रुप टाइम लेवल जो दिलेला आहे त्यामध्ये तुमचा पहिल्या स्लॉटमध्ये मराठीचे 5 प्रश्न असतील, इंग्लिशचे 5, जीकेचे 5 आणि मॅथ रिजनिंगचे 5. फर्स्ट पार्टमध्ये 45 मिनिटाचा स्लॉट असेल आणि दुसऱ्या 45 मिनिटामध्ये तुम्हाला यामधील निम्मे आणि 30 राहिलेले टेक्निकलचे सॉल्व्ह करायचे आहेत त्या त्या टाइममध्ये. तुम्हाला त्याबद्दल सविस्तर माहिती मी क्लासमध्ये देणारच आहे, परंतु हे तुम्हाला सिलेबस महत्वाचा होता, माहिती असणं गरजेचं आहे. तर त्याकरिता आपण काय करत आहोत, तुम्हाला ऑल बॅचेस आहेत, ठीक आहे. या ठिकाणी फार्मसीचं जे क्लास आहे तो पण आपण घेणार आहोत. बघा एक वेळेस ज्या ज्या वेगवेगळ्या जागा निघालेल्या आहेत यामध्ये स्टाफ नर्स आहे, जीएनएमचा असणार आहे, फार्मसी ऑफिसर आहे आणि स्पेशली फार्मसी ऑफिसर करिता ओनली टेक्निकल असणार आहे आणि टेक्निकल सब्जेक्ट सहित सर्व विषय तुम्हाला यामध्ये शिकवले जाणार. दोन्ही बॅच आहेत, दोन्हीपैकी कोणती तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर 8010457760 या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे किंवा व्हॉट्सअप करायचं, तुम्हाला डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन शेअर सांगितली जाणार आहे. ओके, आपल्याकडे कमी कालावधी आहे तर लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या आणि अभ्यासाला सुरुवात करा. तुम्हाला स्क्रीनशॉट पण घेतला असेल, तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर, किंवा बॅच जर तुम्ही जॉईन केली तर तुम्हाला काय करणार आहोत आपण, टेक्निकल आणि नॉन टेक्निकलचा सिलेबस पूर्ण ऍडमध्ये ऍड करणार आहोत, अपलोड करून देणार आहोत. ठीक आहे, तर हा झाला सिलेबस तुमचा सर्वात महत्वाचा. आता यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला कोणते बुक रेफर करायचे आहे, कोणते पुस्तकं वाचायचे आहे, कोणते वाचायचे नाही, ते संपूर्ण माहिती तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दिली जाणार आहे. तोपर्यंत धन्यवाद, thank you.